तर नमस्कार गुलीगत मित्रांनो, आता माझा आवाज ॲक्च्युली म्यूट करू, कारण मी सकाळी असंच बडबडत काहीतरी बसलो होतो आणि हे करत बसलो होतो. त्या आता मी चाललो आहे म्हणजे मुद्द्याच्या विषयावर येतो. मी चाललो आहे क्रिकेट खेळायला आणि विषय चालू होता माझा सॉक्सचा. माझं काय झालं आहे, घरात सॉक्स हे जोड गावांना झाल्यात आणि असं शंभरभर सॉक्स शिल्लक आहेत जे वेगवेगळे आहेत. मग मी काय करतोय, हातात येईल ते दोन सॉक्स घेतोय आणि घालतोय आणि जातोय. आता चाललो तर रस्त्यावरनं जरा गुणगुणत जाऊया म्हटलं. वातावरण लय खतरनाक झालं होतं, गाणं म्हणत चाललो होतो. तेवढ्यात कुत्रं मला गाणं म्हणते बघून भुक भुकायला मागं लागलं. ही आमची शाळा, ही अशी रस्त्यावर पोरं सकाळी शाळेला येत होती. हे आमचं मैदान आहे. यात आता परवा स्पर्धा झाली, आता परत मराठा प्रीमियर लीग होणार आहे. आमच्या चेष्टा मस्करी तर सगळ्या चालू होत्या मैदानात. इकडं तिकडं बॉल कमी आहेत, बॉल नव्हते म्हणून थांबलेलो. मग परत बॉलचा बॉक्स आणला. अशोक बंडगर आमचा जुना खेळाडू वांद घालालता, म्हटला आम्हाला तुम्ही उपाध्यक्ष आहे, तुम्हाला कळायला पाहिजे म्हटला. मग हे मी जरासं बॉलिंग टाकत होतो थोडं हळूहळू. हे आमचा रंजा पंचावन्न वर्षाचा खेळाडू आज बऱ्याच दिवसांना आमच्याकडे खेळायला आलता. त्याची चेष्टा मस्करी आमची चालू होती. आणि हे आमचा मास्तर आहे बघा, ह्या मास्तरला सगळीजण चेष्टा मस्करी करतात आणि ह्याचं वय पंचेचाळीस आहे. सगळ्यात महत्त्वाचं आउट कटर बॉलिंग मी अजून शिकायला लागलो आहे. गेले आठ वर्ष झालं मला अजून काय बॉलिंग शिकायला आली नाही, मला आउट कटर बॉल टाकता आला नाही. हे लगेच पोरगं तयार झाले बघा, ह्यानं लगेच आउट स्विंग शिकलं ह्यानं. आणि अचानकच काय झालं की राष्ट्रगीत सुरू झालं आणि हे मला माहीत नव्हतं. तो पाठीमागं पळाला, त्याला माहीत नव्हतं. अचानक थोडा वेळ आम्ही सगळेजण स्तब्ध झालो. आणि ही आमच्यात रोजची प्रथा आहे. आमच्या बाजूला एक शाळा आहे, तिथून आवाज येतो आणि आमच्या मैदानातील सर्वच्या सर्व खेळाडू असे स्तब्ध उभे राहतात. तर परत बॉलिंगला सुरू केली, जरासा एक हलका बॉल टाकला याला. हा स्लोवर बॉल मी शिकलोय खरं, आउट कटर बॉल मला शिकायला आलेला नाही. तर मैदानात आमच्या लई दंगामस्ती चालू असत्या. पुढचा चेंडू, ह्याचा पहिला बॉल, ह्यो आमच्यातला टॉपचा बॅट्समन आहे. ह्याला पहिला बॉल आपोआप कट झाला. कट झाल्यामुळे ती बी ऑ केला. मी बी म्हणलो ऑ कसा आहे. आणि परत त्याला बॉलिंगसाठी मी तयार झालो आणि त्याला बॉलिंग टाकत असताना तुम्हाला सांगतो, एक स्लोवर टाकाय गेलो, असल्या जोरात कानापाडा दिला त्यानं, षटकार मारला मला. मला दोन मिनटं माझ्या डोळ्यासमोर धुक्का आलतं. आणि हे एक आमचा टॉपचा फलंदाज नंदू माळी, हे सुद्धा. आणि हे आमचे मैदानातले एटीन विराट कोहली अंधा भाऊ कसा आहे बघा, ए गला कशी गुद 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 कशा आहे कंबर एकोणपन्नासाव्या वर्षी. आणि नंदूला बॉलिंग टाकायला तर राजू अड्रावे. आणि योगायोगानं हे व्हिडिओ झाला आणि ह्याच्यामध्ये आमचा स्टार फलंदाज बोल्ड झाला.
प्रत्येकाचं चालू झालं ना आता.
आणि एवढा सायलेंट प्लेअर आहे, ह्याला काय काय नंदू जेवणात काय म्हणतात नुसतं हम्म एवढंच करतो, ह्यो पुढचं काय बोलत नाही आणि काय नाही, एवढा शांत प्लेअर आहे ते.
कॅप्चर झालं यात.
बॅटिंगला माझा नंबर लय लांब होता, आता मधलं काय दाखवत बसत नाही, डायरेक्ट बॅटिंगला येतो. आणि बॅटिंगला हे नंदू आऊट झाला तेव्हा मी एक बॉल स्टंपनं हळूच खेळायला मिळते काय बघितलं, तर मला काय गिरण्याने बॉल टाकले नाहीत. ह्यो पर्या चौगुल्या बघा आमच्या मैदानात परवा कोल्हापूर जिल्ह्यामधल्या झालेल्या स्पर्धेत चमकलेला बॅट्समन.
आणि ह्यो कोण आहे जरा थांबा, मयूर माळी एक उत्कृष्ट गोलंदाज आहे ह्यो आणि लई चेष्टा मस्करी करतो ह्यो आमच्या मैदानामध्ये. आणि बका बक बॉल असं असला फेकून पोरासनी इंजुर्ड बिंजुर्ड करायचं काम बी तो करतोय. त्याला आम्ही डॉक्टर नाव पडलं आहे. आणि हे एस के, ह्याचं नाव छोटे आहे आणि ह्यो खरोखरच छोटा आहे.
ए बॉल पुढे टाक आबा,
ह्याचं कारण काय माहिती आहे काय, ते असं छोटं आहे काय, त्याला जरा भ्या घातलं की नाही थरथर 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 कापते लगेच, भीते लगेच.
बॉल पुढे टाक, एवढ्या खाली आले. ए, घाबरला घाबरला घाबरलाय. ए आगला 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 आगला.
आणि सगळ्यात जास्त भीते ह्यांच्या पप्पाला, आमचे मित्र रामा मिस्त्री यांना लय भीते ते. आणि ह्याची चेष्टा मस्करी चाललेली होती आमची. म्हणजे बॉल टाकला, हे मिस झाला, ह्याला मार त्याला मार, हाताला ह्याच्या घाम सुटते, असं माती घेते, माती लावते हाताला, बॅट घर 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 फिरवत असते.
काय खेळायला मारता आता मैऱ्याला मैऱ्याला हाकते बघ, हाकते.
हे बघा, हे अंगाला लागला आणि इथं म्हणते एक अंगी झालं.
दोन दोन झालं, दोन दोन झालं, मगाशी एक झाले.
ह्याच्या अगोदर तो चिडला, त्यामुळे आम्ही म्हणालतो दोन दोन दोन, तो नाही नाही एकच आलं, आम्हाला काय सांगाय नाही, असं तसं हे बडबडत बसलेला.
ए मगाशी एक झाले, मगाशी एक झाले, आता दोन
तर ही पण याल ती सगळीजण भांडायला, आम्ही राहू दे म्हटलो.
दोन झाले की मर्दा.
मग ही सगळीजण गेली. मधलं एक आवाज आम्ही कमी, ह्याला बॉलिंगला घाबरालता ह्यो, आणि ह्याला बघा ह्याला मारतो म्हणालता, ह्याला मारतो म्हणालता.
हा कसं मी कुठं आहे?
मी कुठं आहे <laughs> लय भारी करते किरण.
ए यार झोप गेल्या का नाही तुझी?
तिथं जरा आवाज म्यूट करतो, तुम्हाला दाखवतो.
जागाव की
एक पुढचा चेंडू षटकार मारला आहे ना.
सोडतो बघ.
यो हे मयूर म्हणजे एक कट्टर लय भारी आहे, याला कट ह्याचा चांगला होते आमच्या मैदानात. ह्याला पण मारला बहुतेक, हे आऊट झाला असेल नाही तर मारला असेल, आऊट झाला ह्यो. हे शाहरुख शेखनं कॅच घेतला बघा. ही पोरं एक बॉल कॅच टाकतच नाही. आणि हे सद्दाम तिथं चिडलेला आहे, तो तिथं सांगायला याला आऊट काढायला तुझा जलम जाईल. हे आमचा मास्तर. आणि हे शिब्या, हे शिब्या कसं तरी येते, फेकी टाकते आणि टुप्प आयुप्पा करते, त्याचं काय लई दाखवण्यात उपयोग नाही.
बॅटिंग करणार आहे, थांबा चोवीस षटकार मारणार आहे. बॅटिंग बघून जा डीपी. चोवीस चोवीस मार, चोवीस.
चोवीस म्हणताय, दोन दाखवताय सर.
इथे विषय चाललेला, मी चोवीस षटकारात मारणार आहे, तुम्ही नाश्त्याला ही चालली ती सगळीजण, तुम्ही थांबा, मी चोवीस षटकार मारणार आहे आणि बघून जावा, असा आमचा विषय
दोन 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 असं मारत जाणार आहे मी, ते असं बारा मारणार आहे. दोन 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 बारा दोन चोवीस. बारा
आपण काय करूया, आज
चाललेला. त्याच्यावर ही
दिवसाचा रोज दोन
ऐका,
जरा चेष्टा मस्करी करायला ती.
दोन चोवीस मारणार आहे सगळं.
आजचा नाश्ता राहिला तर राहू दे, कोणाचा किती वेळ व्हायचं होऊ दे, तर चोवीस षटकार बघूनच जाऊ.
हा हो दे, बघून जा, शंभर टक्के बघून जा. माझी बॅटिंग, अरे कसं आहे बॅटिंग मध्ये शिकण्यासारखं बरोबर आणि तुमच्यासारख्या युवा खेळाडूंनी की नाही ती बॅटिंग बघणं गरजेचं आहे.
हेच बघायचं आम्हाला. आम्हाला तेच बघून मराठा ते जरा काय तर फायदा करून घेतो आम्ही.
हे हे बघितलं काय? भैया मी आउट नाही, भैया भैया मी आउट नाही,
तुम्ही आला म्हणून झाले ते नाही, आउट नव्हतोच मी.
भैया मी आउट नाही.
आणि तो बॉलर लगेच अंगी अंगी करायलाय, अंगी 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 करायला.
काय अंगी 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 ना रे, अंगी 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 अंगी
अंगी अंगी भैया अंगी अंगी भैया मी आउट नाही, भैया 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 मी आउट नाही.
अरे असं का करायला रे, असं का करायला?
ए मोबाईलवर पडेल बॉल, पडू दे की, पडू दे हो, चालतंय.
मोबाईल नको नको पडेल. अरे बॉल
ऐक, घातले घातले यासाठी आणि काय तर कट
हा झालं दोन. आणि बॅट हिजे तर
ए बॅट अरे बॅट अरे आता
अरे गरम
माझ्या मते मास्टरनं सर टीम बदलाव. इथं तिथं इथं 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 आयुष्य बरबाद होणार आहे इथं.
इथं वाट लावते. नाही, मगाशी बॉल लागलेला त्याला लागलेला.
माहित आहे आम्हाला.
मारते बघ, मारला बघ, मारला.
आणि आणि काहीतरी
काय अंगी आहे ना तुला?
एक झाले. पोटात लागला त्यो.
नाही एक तर आले का नाही? आणि पोटात बडवलं त्याचं काय झालं?
हा, पोटात लागला त्यो जोरात. असं का करायला?
अंगीच नाही, पोटात बडवलेलं काय झालं? पोटात
ती बॉलर किती आले बघ जरा तिकडे बॉलर बघ. पंचवीस दहा बारा जण बॉलिंग आले, दहा बारा जण.
एवढी बॉलर चालत्यात. हो डीपी, हो डीपी, एका प्लेअरला किती बॉलर काढताय तुम्ही?
ओ डीपी, किती बॉलर काढला तुम्ही? आठ दहा जण बॉलर आहेत.
तिघ थांबा, बॉलर कोण आहे तिघ? बॉलरचा वाद मिटून मी आलो बॅटिंगला. आता पहिलाच बॉल शाहरुख वंटमुरीला लेग कटर टाकणारा बॉल दिलं सोपला शॉट एक
चार. तुला काय यो सांगाल तो आता,
साय की साय यो साय.
लगेच बसला.
यो सांगाल तर कसं मारायचे हे सांगाल.
छाती बिती बाहेर काढून मी असं आमच्या पाठीमागे जी मला बघायला थांबलेली त्यांना दाखवलं, अ
चार चार बॉल एक षटकार.
पाच.
हे जरा मीच जरा चुकला. ते बॉल मेजत बसल्यात, मी बॅटा फिरवत बसले, कारण मी खेळाले जवळजवळ वर्ष दीड वर्षानं मला लई गॅप पडला.
डीपीला मी सहा हजार बोलावलेलो. अरे काय मिळालं नाही, अरे काय मिळालं नाही.
मी मध्ये पूर्ण बिझी असल्यामुळं मला खेळायला मिळालं नाही. बॅलेन्स पण चाललेला, जरा पोट वाढलेलं, त्यामुळं लई दिवसांना खेळायचा प्रयत्न मी कराल तो, पण मला काय ते व्यवस्थित जमलं नाही.
पाच पाच बॉल.
पण चार षटकार मात्र लागले माझे. हे हळू ब्रॉकल टाकत बसलाय, मारायचं कसं सांगा की एखादा बॉल वरपीस टाकतील म्हटलं, पुढं समोर मारूया, हे काय नाहीच. हे आला एकदमच फुलटा कमरावर टाकला, असलं मा
सहा.
मारा की फुलटारी बॉल आहे.
किडनीत किडनीत पूज झाला लगेच माझ्या, घाबरलो मी. आणि पुढचा बॉल खेळायला तयार.
हे तुमचाच बॉलर आहे बघा.
शाहरुख वंटमुरेला मी जरा टर्न सोबत मारायचं प्लॅनिंग करायला तो, पण त्यानं लईच वळवला, मी सोडून टाकलो.
वाईट आहे वाईट.
रामकृष्ण हरी म्हटलं, कुठंतरी यश लागायचं, दिवसभर राबलेलं वाया जायचं म्हटलं. नंतर ह्यानं टाकला एक, घातलो गुच्ची, सोपला शॉट दिलो
सहा.
शॉर्ट डीपी
एक षटकारचा,
दोन षटकार, सहा बॉल.
दोन झाले की.
हे जबरदस्तच बसला मिड विकेटला. बॉल पण ह्यात दिसला आणि मी मारलोय आणि येऊन रघुर पळत आलाय आणि ओ शीट म्हणालाय.
ए बघ कसे आले बघ ते मामा कोण आलाय मध्ये? त्यो अंपायर उभारलाय.
पुढचा चेंडू परत शाहरुख
यो या रे मंगळवार.
वाट लावतेच विकेटची माझा ही पण आता.
ढकलून काढलेला तो चेंडू. पुढचा हे बघा स्लोवर ब्रॉकल परत टाकलं त्यानं गिरण्यानं. मला लय दमवलं त्यानं बॉलिंगला बॅटिंगला आज.
तर सांगायला होती
सिद्धू काय यालता मोबाईलवर घेऊन बिऊन असं बॉलिंग बिलिंग करायला, ह्यो एकदमच कट केला त्यानं बॉल आणि ह्यो कटर नसल्यामुळे मी त्याला कटला खेळलो नाही, त्यामुळे ते मिस झाला आणि आपोआप बॉल वळला त्यो, असं मला वाटतंय. तर त्यानं वळविलाय म्हणा असं चर्चा होती.
आठ बॉल.
तर पुढचं जरा फटकेबाजी बघूया.
अहो बॅट लागलेलं जरा मी फक्त.
आणि ही मागं माझी मापं काढायला ती
आठ बॉल दोन षटकार.
झाल्यात.
बॅट दुसऱ्याची घेऊन खेळाल तुम्ही. त्यानंतर एक हे मारलो,
नऊ बॉल
चार आहे चार.
हे चौकार आहे म्हटली, कारण ते आतच पडला आता.
नऊ बॉल दोन षटकार एक फोर.
पण आज बऱ्याच दिवसांना मला वाटतं वर्षभरानं आज माझी बॅटिंगला गेलो आणि आज माझी बॅटिंग झाली. याच्याबद्दल मग राजा लगेच बोंबलाला पुढं का मारला, कारण आमचे स्टम्पिंग आउट नाही आहे नी.
दहा बॉल दहा बॉल. यो पण नोराला काय
मी बोंबलतात पुढं का गेलास, पुढं का गेलास, एवढं होते जरा आमच्यात. एक ऑफ साईडला स्क्वेअर कट एक मारलो, जो टर्नला मला मारायला आवडते, कारण तो बसला नाही परफेक्ट. मजा घेतलो आज लई दिवसानं बॅटिंगची. यो यो फटका यो जबरदस्त
गेला.
बारा बॉल बॅटिंग डीपी बॅटिंग.
लागलेला शॉट, कारण यो परत स्लोअर ब्रॉकलच टाकला आणि फिरून
बारा बॉल तीन षटकार एक
एक चौकार.
गाच दिशेने घातलं तो गुच्ची.
चौकार.
आणि मोबाईलवर भरायला का आम्ही थांबलो लगेच. आज तसंच मोबाईल बघून टाका लागला.
फोनवर बघून टाकायला बघ.
ए तू चाल तिकडे तिकडे चाल तिकडे म्हटलो मी. हां चाललेलं आहे. कोण आहे? शाहरुख. काय टाकणार आहेस तू? बघू कुठं टाकणार आहेस तू? हां लागला काय?
नाही, आता तुम्ही समोर जावा.
तेरा बॉल
खालीच टप्पा पडलाय, माती उडल्या नो बाजूची, बहुतेक हे
सगळंच जाते ते बॉल गेल्याला बी दिसते.
बरोबर चोवीस करून आउट होतोय काय?
गेला नाही बाहेर. हे चारशे षटकार मारायचं टार्गेट होतं
किती झाले?
तेरा हजार.
माझं पूर्ण आयुष्यात
खेळते अजून दहा बारा बॉल.
तिथे बरोबर चोवीस करून आउट होतोय काय?
दोन हजार चोवीसच्या. बघू आता काय होतंय.
ते मग पेर पेर काय जरा बरं लागतो.
ही थांबल्यात, बॉल गेलं तर बाहेर मारलेलं, याला वेळ लागालता, त्यामुळे ह्योच टाकायला आला परत बॉलिंग.
तेरा बॉल तीन षटकार एक बाउंड्री.
शॉर्ट प्लेट टाकलेला बॉल मिस झाला.
चौदा बॉल
<clears throat> मला शॉर्ट प्लेट मागणं कट केला की नाही जरा मिस होतंय माझं, कारण ती बॉडी मला साथ देत नाही हो. जरा पातळ व्हायला पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे. ह्यो आला, हे टाकला White ball, white ball टाकला नाही.
white.
मी बाहेर मी शक्तिमानची बॅटच आणलो होतो आज. हा सुट्टी नाही. कोण आहे बॉलर? ये अक्षू, या या या. अक्षू नाही, अक्षूचा बॉल मारलो ना मी, लांब लचक गेलता ते बॉल, अजून येणं झालता तो
अरे आता इथे गेलेला बॉल कुठे गेला?
ते दिला की.
बॉल गटरीतून काळा आल्यात, इथलं बी काळं बॉल द्या म्हटलो, सपो म्हटलो काय फरक पडत नाही.
टाकला काय?
आणि हे आला बॉलिंगला आणि ढकलून काढलो, कारण सगळेजण ऑफ साईडला पुढे येऊन उभारल्यात, मी ऑफ साईडला मारत नाही म्हणून त्याच्या डोक्यावरनं मारलो मी बॉल.
पंधरा बॉल
आणि अक्षा परत आला, परत एक
शॉर्ट हो.
सोळा बॉल
असली गुच्ची गाठलो त्याला, शॉट तेच केला मला पाठीमागनं. मारतो मी एकदा लागलो, मी कोणाचा नव, मी मारा लागलो की असं
सोळा बॉल चार षटकार एक बाउंड्री.
अरे मारायला की रे तात्या.
मारतोय की नाही, उसात पाणी पिल्यालं रान तुझं उपाशी राहिलं का राहतंय.
ए
सतरा बॉल आणि आमच्या आयकॉनकडे गेलेला आहे.
आणि हे तेवढा मिस टाईम झाला आणि मी आऊट झालो.
तिथं विषय संपलेला आहे.
आमची लंका पेटली. आता नाश्त्याला जायचं नियोजन लागलं.
काय सांगायला?
ए काय शंकर, त्या पोरगीला सांगू काय वय बावीस आहे म्हणून? तुमचं
अठ्ठावीस.
अठ्ठावीस आहे वे? बर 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 बर.
आता एक नवीन आकडा आला. बत्तीस वर ना चोवीस वर आलता, चोवीस वर परत अठ्ठावीस.
ते दोन एकर दोन एकर रान मानावर करून घेतो. हा हा. आणि ती पोरगी पोरगी हा रान
पोरगी कोणाची?
चांगली आहे.
रान रान माझ्या नावावर करून घेतो. पोरगी पोरगी कोणाला?
हा. मला मला तर नको काय पण अरे.
सगळं तुम्हीच घ्या. रान तुम्ही घ्या, पोरगी तुम्ही घ्या. मला काय नको काय.
एक एक- एकच रेल्वे स्पोर्ट कॅप्टन किरण हवालदार.
<laughs>